तुझं गेली तर तुला कमस कम हजार रुपये तरी देते सरपंच.
आईला आज काय काम नाही गडे. बघू बसतो जरा थोडं इथं, बघतो कोण सांगा येते का काम काय. आ नाही नाही आज काय काम नाही आज. बर बसलो निवांत. अरे मोबाईल कोणाचा राहिलाय? अरे इथं सरपंचाचा मोबाईल दिसतोय. सरपंच आईला कस काय विसरून गेलं काय माहिती कुठून. अ, सरपंच दिसले का?
सरपंच चालले.
ए, सरपंच, अ, सरपंच, सरपंच, अहो, अहो, किती आवाज देतो मी तुम्हाला?
कर भांडा. अरे मी लय गणगणित आहे, त्याच्यामुळे मी काय आवाज नाही ऐकला. बोल ना.
सरपंच तुमचा लय हलगर्जीपणा चालू आहे आता.
हा काय झालं?
आज काय हे बघा बघा नाही मोबाईल.
हे अरे आता माझाच मोबाईल आहे,
मग कुठं त्या बारावर होता, कुठे बी कसं काय मोबाईल ठेवून जायला लागले?
कुठं सापडला तुला? अरे हा मी आता बसलो होतो तिथं, आता मी सहज आपला खाली ठेवला आणि तसंच विसरून आलो. अरे बंडा तू भारी काम केलं बरं का.
मग मी भारीच काम करतो.
हे बघ तुला आहे ना बक्षीस म्हणून पाचशे रुपये राहू दे.
नका सरपंच, नका नका मला नका.
अरे बंडू घे, आता मला सांग. हे बघ अरे घे, नको काळजी करू, मी बक्षीस म्हणून देतोय तुला. अरे हे बघ आता मला सांग, एवढा मोठा मोबाईल वीस पंचवीस हजाराचा किती नुकसान झालं असतं. बरं मोबाईल हरू दे, पण त्याच्यामध्ये SIM card, number, file, PhonePe किती काय काय असतंय सांगू तुला.
हो मग किती आहे?
हा पाचशे रुपये बक्षीस राहू दे तुला.
शंभर रुपये द्या की अजून मग.
अरे बरं शंभर घे. हा त्याच्यात काय एवढं लागत होता?
हा असं हलगर्जीपणा करू नका सरपंच. हा विसरून जाऊ नका मोबाईल कुठे.
हा नाही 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 हा नाही, चल येऊ का?
चल येऊ का? काय काम आहे का आज?
अं, नाही आज नाही काय काम.
बर बर येऊ का मग?
हा
ए बंड्या, अरे काय रे आज लय खुश आहे, उड्या मारीत चाललंय एवढा.
काय रा हा खुशीच आहे आज, लय खुशीची गोष्ट आहे.
का का असं काय झालंय?
हा हे बघ सहाशे रुपये, सहाशे रुपये.
हा? आयला, कसलं रे कसलं?
हा अरे सरपंचाचा मोबाईल हरपला होता, मी नेऊन दिला.
हा
सरपंचानी बक्षीस म्हणून सहाशे रुपये दिले तुम्हाला.
चार
सरपंच पहिल्यांदा पाचशेच रुपये द्यायला लागले होते, पण हार येऊन मी त्यांच्याकडून शंभर रुपये मागून घेतले.
हा यायला बंड्या, तू लय हावरा आहे बुवा.
हा, नाही पैशाच्या बाबतीतले हावर आहे मी.
नाही, आई.
माहिती का तुला, सरपंच आहे ना सरपंच, सरपंचाची वस्तू आहे ना एखादी हरपली आणि ती जर सरपंचाला नेऊन दिली तर सरपंच बक्षीस म्हणून देतात असे पैसे.
काय? हम्म. हा होय, छायला भारी की राव.
हा हा मग
चल
ओ golu dada, मी काय म्हणतोय, गावात गेले गेले पहिले मला दोन वडापाव खायचे आणि मी खातच असतोय.
काय आज चालेल खा बाबा. अरे खा म्हणलं ना.
हा, तुम्हाला आता सांगतोय.
ए करण, बरं झालं भेटला. अरे बाईसाहेबांनी ना किराणा आणायला सांगितलंय तुला, आहे ना पैसे देतो आपलं ते हे अं, तेवढं आहे ना किराणा घेऊन ये.
हा चालतंय चालतंय.
आणि यादी
अं, यादी व्हॉट्सअपला पाठवतो.
बरं चालतंय, आणतो आणतो.
हा.
हा जाऊ का? चला golu dada.
होय करणे थांब.
काय झालं आता?
अरे हे काय
golu dada, अहो हे सरपंचाची चारचं गाडी आहे का, तिची चावी आहे.
काय? हा.
अरे पण तुमच्या कस काय?
होय. अरे करण्या, बहुतेक पैसे काढताना पडले काय ना सरपंचाकडून खिशातून.
हा त्याच्या आईला आईला काय, एक काम करा, सरपंचाला देऊन या तुम्ही.
काय? सरपंचाला कशाला द्यायची?
मग
सकाळी बांड्या काय म्हणला ते ऐकलं नाही का?
काय
बक्षीस.
वा, मग सरपंच एखादी वस्तू हरवली सरपंचाला नेऊन दिली की सरपंच बक्षीस देतात ना.
आ.
एक काम करा तुम्ही, ही चावी सरपंचाकडे द्या आणि सरपंचाकडून बक्षीस घ्या. मी तो किराणा घेऊन आलो.
बर बर चालेल, ठीक आहे, ये तू लवकर या.
आ, आ, आ.
हे बायको, काय करते ग?
काय हो? काय नाही, हे गहू वाळायला टाकती. बोला की.
होय. अं, बरं बायको ऐक ना, अं, ही सरपंचाची चावी आहे गाडीची, अं, ती मला सापडली.
हा
तर अं, जर सरपंचाची एखादी वस्तू हरवली आणि जर एखाद्याला सापडली आणि ती त्यांना नेऊन दिली तर आहे ना सरपंच बक्षीस देतात.
हा बक्षीस?
हा, सकाळी असेच बांड्याला आहे ना त्यांचा मोबाईल सापडला.
बरं.
बांड्या गेला मोबाईल द्यायला, तर सरपंचाने आहे ना त्याला सहाशे रुपये बक्षीस दिले. म्हणजे सरपंचाने त्याला पाचशे रुपये दिले, पण अं, त्याने हावऱ्यावानी शंभर रुपये अजून मागून घेतले. मी काय तसं नाही करणार.
हा.
ऐक ना, आता मला जाणं काही योग्य वाटणार नाही. अं, तुझं गेली तर तुला कमस कम हजार रुपये तरी देते सरपंच बक्षीस. जा ना, तेवढे देऊन ये ना.
म्हणजे त्या बक्षिसासाठी ही चाबी नेऊन द्यायची होय त्यांना?
हा.
अहो काय बोलताय, सरपंच किती कामं करतेत आपले, नाही ते मग मदतीला धावून येतात आपल्या. आणि त्यांची चावी तुम्हाला सापडली म्हणल्यावर तुम्ही पहिले जाऊन चाबी द्यायला पाहिजे होती, आणि तुम्ही आता इथं बक्षिसाचा विचार करायला लागले होय.
ए बायको, ते जाऊ दे ना तुझं भाषण, तू देऊन ये ना, जा ना जा ना प्लीज, जा जा.
बिलकुल नाही, ही चावी मी देणार नाही, ही चावी तुम्हीच नेऊन त्यांना द्यायची. आणि ते जरी तुम्हाला बक्षीस द्यायला लागले ना, अजिबात बक्षीस बिक्षीस काय घ्यायचं नाही. स्वाभिमानाने जगायचं, आपण स्वाभिमानी लोक आहेत. काय कळलं का? धरा चावी नेऊन द्या आणि बक्षीस घेऊ नका. हा, ते आपल्याला काम येतात, मदत करतात आपल्याला कधी पण ते.
नाही. बर बर ठीक आहे, चालेल. अं, आत्ता जातो आणि देऊन येतो.
जावा. हा, आणि विषय विषय काढू नका बक्षिसाचा.
हा.
हा हा जा.
नाही नाही, अजिबात नाही.
अरे तुषार, अरे सरपंचाची फक्त दोन वर्ष शिल्लक राहिली आणि पुढच्या पंचवार्षिकला गावचा सरपंच होणार कोण आहे?
कोण आहे?
अरे मी.
काय सांगता?
हा, आणि युवा नेते कोण आहे?
कोण?
तू.
मी?
हा.
आयला मला आज कळत आहे माहिती का पिंटू शेट, मी युवा नेता आहे म्हणून भविष्यातला.
हा, मग त्याच्यामुळे माझ्यासोबत राहत जा तू.
अरे, तुमच्या सोबतच राहणार ना.
ए गोळ्या इकडे. असे कार्यकर्ते जमा करावं लागतात. कुठं झाला?
अं, पिंटू शेट, अं, अहो, ते सरपंचाला चावी द्यायला चाललोय, त्यांच्या गाडीची चावी सापडली.
सरपंचाच्या गाडीत चावी?
हा.
आयला गोळ्या, मग आता सरपंच तुला बक्षीस देणार नाही का रे?
अय बक्षीस बिक्षीस देते पण मी काय घेणार नाही. हे बघ, बायकोने सांगितलंय काय बक्षीस बिक्षीस घेऊ नका, प्रामाणिकपणाने जा आणि चावी देऊन या.
ए प्रामाणिक गोळ्या, अरे सरपंचाने बक्षीस दिले नाही तर तू घेणार नाही, पण मी दिलं तर घेणार ना तू?
पण पिंटू शेट तुम्ही का बक्षीस घेता?
अरे माझी मर्जी, मला देऊ वाटलंय घे, तुला घ्यायचंय का?
आता तुम्ही देणार म्हणल्यावर घेणार ना राव.
हा धर मग हे हजार रुपये घे आणि ते चावी आणि इकडे.
हा. आपण तो सरपंचाची चावी ना?
अरे मग देईल ना आमचा दुसऱ्या देईल, जर दुसऱ्या जाऊन तर फक्त सरपंचाला चावी दे.
ए देशील का पण नक्की?
अरे शंभर टक्के देणार.
अरे तुषार आपला माणूस आहे, तू शंभर टक्के देणार, तू टेन्शन घेऊ नको, जा घरी तू.
बर बर ठीक आहे, चालेल जातो.
जा.
हा ए आणि इकडे चावी आला लगेच बाबाड घेऊन.
मी नाही यायची होय.
नको येऊ, चल.
तुमच्या सोबत येतो ना पिंटू शेट.
अहो काय पिंटू शेट लय गडबड,
अहो काय सांगायचंय, उशीर झालाय, पुण्याला चालू आहे, झेडपीत काम आहे जरा महत्वाचं.
म्हणजे तुम्ही पण पुण्याला चालले का?
हा
आयला बरं झालं बा पिंटू शेट तुम्ही भेटले. अहो मी पण पुण्याला निघालोय, पण काय झालं माहिती आहे का, माझ्या गाडीची चावीच हरवली, कुठं पडली ना तीच सापडाना. आणि ना मला दोन तीन फॉर्म आहे ना झेडपीला सबमिट करायचे.
हा काय,
तर मी काय म्हणतो माहिती आहे का, आता तुम्ही निघालेलेच आहे तर मग मी पण येतो तुमच्या संग, नेता का मला?
अहो अहो काय हरकत नाही, चला की. नुसती चावीच हरवली ना, सापडेल ती कावा ना कावा तरी. हा चला. पण मला काय म्हणायचंय सरपंच, हे दोन विरोधक र- एका गाडीतून गेलो लोक काय म्हणतील?
हा अहो लोकांचा कुठे एवढा विचार करता पिंटू शेट, आपण लोकांचेच कामं करतोय ना.
तेवढा आहे.
हा चालतंय चला.
चला चला, उशीर नको करायला.
गोळ्या, हे पिंटू शेट सरपंच आहे ना, फक्त लोकाला दाखवाय पुरते विरोधक आहेत.
काय रे? कस काय रे?
अरे एका गाडीत फिरत येत.
खरं काय?
अरे मी सकाळी बघितले जाताना.
होय.
हो
आता आईला म्हणजे आपल्या देखतच नाटक करतात काय फक्त?
नाटक.
हो.
अ काय गप्पा चालला सारखा बाजूला.
बसा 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 पिंटू शेट.
अ, पिंटू शेट बसा बसा बसा.
पिंटू शेट, सरपंचाला सकाळी तुमच्या गाडीत घेऊन गेले होते तुम्ही.
हा हा जरा थोडं काम होत.
काय काय काम होत?
अरे माझं झेडपी मध्ये काम होतं पुण्याला.
कुणाला झुडपीत नेलं तुम्ही?
अरे झोडपी नाही, झेडपी झेडपी जिल्हा परिषद.
अच्छा, जिल्हा परिषद तसलं होय.
हा मग सरपंचाचं पण जिल्हा परिषदलाच काम होत.
पुण्याला गेले का पार मग?
हा मग सरपंचाच्या गाडीची चावी हरवली होती, म्हणून म्हणलं सरपंच मला पण घेऊन चला, म्हणून गेलो घेऊन.
ओ पिंटू शेट, पण सरपंचाच्या गाडीची चावी तर तुमच्याकडे दिली होती ना मी त्यांना द्यायला, तुम्ही दिली नाही का?
अरे गोळ्या म्हणलं चावी येऊन जरा सरपंचाची जिरवावा, पण त्यांची जिरवता जिरवता माझीच जिरली.
हा.
जिरली कसं काय?
आता काय मी सांगू नये तू मी ऐकू नये.
हाय.
नाही नाही, सांगा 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 ना, सांगा ना कशी जिरली ती सांगा ना तुमची.
<laughs> सांगा सांगा ना तुमची तर.
मी आता काय, आता तुम्ही विचारतायच म्हणून सांगतो. सरपंचाला घेऊन गेलो. आता सरपंचाला लागली होती भूक, सरपंच काय साध्या हॉटेलमध्ये खाणार नाही, नेलो फाय स्टारला जेवायला.
मग
अडीच हजार रुपये तिथं बिल झालं.
ओयला. हो
येताना म्हणले लस्सी प्यायची, आता नाही काय म्हणता येणार पिंटू शेट्टी शिवाय, म्हणून लस्सी चारली, तिथं शंभर रुपये गेलं.
बरोबर. हो होय.
लय खर्च झाला राव मग तुमचा.
खर्च लय.
आणि परत तुया तुला चावी दे, तुझ्याकडून चावी घेतली, तुला हजार रुपये दिलं, ते हजार रुपये गेलं. मी तीन साडेतीन हजारला चांगला घोडा लागला मला.
आणि वरून ते आ!
आयला, आणि वरून डिझेल, <laughs> वरून पिंटू शेटच्या गाडीला डिझेल लागला असेल.
हा
मग आणि नाही सरपंचाच्या गाडीचं डिझेल वाचलं त्याचं काय?
मला डिझेल लागलं.
अरे हो कर, आयला सरपंचाने लय भारी आयडिया केली राव मग.
मग एक नंबर आयडिया गेली.
नाही नाही तुम्ही दोघं मजा घेताय का माझी?
आता मग काय, आता झालं ते सांगायला लागलोय.
ए गोळ्या हे बघ, ही सरपंचाच्या गाडीची चावी घे आणि सरपंचाला नेऊन दे बाबा.
काय?
जा जा, पटकून नेऊन दे.
पिंटू शेट, ऐका ना, अं, गाडीची चावी नेऊन देतो पण अं, नुसतीच नेऊन नाही देणार.
घे पाचशे घे, जा चावी नेऊन दे, कारण मला ही चावी ना लय महागात पडलेली आहे.
अहो, अरे गोळ्या थांब.
आता जातो आणि देतो.
अरे पिंटू शेट, त्याला कशाला पाचशे दिले? दोनशे मला दिले असते तर मी देऊन आलो असतो ना दोनशे रुपयामध्ये.
ग बाबा, दोनशे आणि पाचशे, जा आपलं तू तू काम कर.
अं?
ए, लगा फुकाट माझा इज- पैसा गेला, इज्जत गेली, डिझेल गेलं.